जवळपास इतके हजार कोटी, जवळपास तितके लाख, डिडक्शन चांगलं दिलंय, त्याची किंमत वाढणार आणि याची कमी होणार. जाऊ दे, आपल्याला काय. सकाळपासून सगळ्यात जास्त कानावर पडलेले शब्द. आता हे शब्द आपल्या कानावर पडायला मुहूर्त होता बजेटचा, नाहीतर आपला विषय लाखात आणि कोटीत एकाच वेळी जातो, IPLच्या ऑक्शन वेळी. आता यावर्षी IPLच्या मेगा ऑक्शनला धुराळा उडणार हे फिक्स आहे, कारण कुणी म्हणतंय रोहित आणि सूर्या मुंबई सोडणार, कोणी म्हणतंय केएल राहुल लखनौ सोडणार, त्यामुळं ऑक्शनमध्ये पैसा वाहणार. तर आपण पडलो सामान्य प्रेक्षक, आपल्याला जेवढं स्क्रीनवर दिसतंय तेवढं कळतंय, पण मेन हालचाल ही पडद्या मागं होत असते. हार्दिक पंड्याच्या ट्रान्सफरची झाली तशी, पण ही हालचाल फक्त प्लेयर्सच्या बाबतीतच होते का? तर नाही, ही टीम्सच्या बाबतीतही होते. आणि जवळपास इतके हजार कोटीचे आकडे इथंच फुटतात. हे सगळं आत्ता सांगायचं कारण म्हणजे एका बातमीची होत असलेली चर्चा. बातमी सिंपल आहे, गौतम अदानींची IPL मध्ये एंट्री होणार, ते गुजरात टायटन्सचे मालक होणार. आता बातमी जरा डीप वाचल्यावर समजतंय की दोन्ही गोष्टी शक्य आहेत, पण सध्या तरी अदानी गुजरात टायटन्सचे पूर्ण मालक नसतील, कारण ते CVC capital partners कडून टीमचे स्टेक्स घेणार आहेत. पण जर पूर्ण मालक व्हायचं नसेल तर अदानी हा डाव का खेळतील? हा स्टेक्सचा डाव नेमका असतोय काय? आणि अदानींच्या एंट्रीनं IPLचा विषय कसा बदलू शकतो? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात बातमी आहे काय. तर सध्या गुजरात टायटन्स या IPL टीमची मालकी आहे cvc capital partners ग्रुपकडे, पण cvc capital partners या टीमचे स्टेक्स विकण्याच्या तयारीत आहे. यासाठी शर्यतीमध्ये आहेत दोन कंपनीज, अदानी ग्रुप आणि टोरेंट ग्रुप. सध्या CVC या दोन्ही कंपन्यांशी निगोशिएट करत असल्याच्या बातम्या आहेत, पण या डीलमधून CVC Gujarat टायटन्सचा एक मोठा वाटा विकण्याची तयारी करते. विशेष म्हणजे 2021 साली जेव्हा अहमदाबादची टीम IPL मध्ये येणार होती तेव्हा त्यासाठी बोली लावलेली तीन कंपन्यांनी. टोरेंट ग्रुपची बोली होती 4653 कोटींची, अदानी ग्रुपची बोली होती 5100 कोटींची, पण बाजी मारली CVC capital पार्टनर्सनं, कारण त्यांची बोली होती 5625 कोटींची. त्यामुळं अहमदाबादच्या टीमची मालकी CVC capital पार्टनर्सकडे गेली आणि अदानींचा IPL team विकत घेण्याचा चान्स हुकला. अहमदाबादच्या टीमचं नाव गुजरात टायटन्स ठेवलं गेलं. हार्दिक पंड्या कॅप्टन झाला आणि पहिल्याच सीझनला त्यांनी ट्रॉफी जिंकली. आता येऊ व्यवहाराच्या विषयावर. जर CVC capital पार्टनर्सनं याच दोन कंपन्यांना मागं टाकून बोली जिंकली होती तर त्यांच्याशीच व्यवहार कशामुळं? टीममध्ये दुसरे मालक पाहिजेत कशाला? प्रश्न जड वाटत नाही, कारण उत्तर सोपं आहे, पैसा.
कसा कमवला जाईल त्याचं गणित सांगतो. आता CVC capital पार्टनर्सनं IPL टीमचे पूर्ण मालकी हक्क घेतले कितीला, तर 5,625 कोटींना. आता त्यांनी या मालकी हक्कांमधला एक भाग विकायला काढलाय, कारण गुजरात टायटन्सचं सध्याचं व्हॅल्युएशन आहे 1 ते 1.5 बिलियन डॉलर्स, म्हणजे आधीच्या किमतीपेक्षा काही पटींनी जास्त, जी मोजावी लागेल अदानी ग्रुप किंवा टोरेंट ग्रुपला, तेही पूर्ण मालक नाही तर सहमालक होण्यासाठी. पण CVC capital पार्टनर्सनं अशी चाल का खेळली असेल, तर याचंही उत्तर तेच, पैसा. आता CVC वाल्यांनी टीम घेतली 5,500 CR ला, मग त्यात प्लेयर्सला विकत घेण्याचा खर्च आला, त्यांच्या राहण्यापासून सगळ्या गोष्टींचा खर्च आला, सपोर्ट स्टाफ आला, PR team आली, म्हणजेच 5,500 CRचा आकडा वाढत गेला. मग हा वसूल कसा होतो, तर BCCI कडून मिळणारे मीडिया राईट्सचे पैसे, तिकीट, स्पॉन्सरशिप, मर्चंडाईज यातून. पण टीम प्रॉफिटेबल करायची असेल तर सगळ्यात फायद्याचा मार्ग निवडला जातो स्टेक्स विकण्याचा, ज्यातून टीम सहज प्रॉफिटेबल करता येते. पण यासाठी महत्वाचं असतं टायमिंग. टीम फॉर्ममध्ये असताना, चर्चेत असताना, टीमची मार्केट व्हॅल्यू चांगली असताना हा व्यवहार पार पडला तर टीमला चांगले पैसे मिळतात. आता यातून अदानी आणि CVC capital partners दोघांनाही कसा फायदा होऊ शकतो हे पाहू. म्हणजे कुणी कसा डाव खेळलाय आणि डाव आहे कुठवरचा हे समजतंय. दिल्ली कॅपिटल्सचं जुनं नाव दिल्ली डेअरडेव्हिल्स, अगदी पहिल्या सीझन पासून IPL खेळणारी टीम, ज्यांची मालकी 2008 मध्ये GMR ग्रुपनं घेतली होती. त्यामुळं मॅच बघायला आणि ऑक्शनमध्येही आपल्याला GMRचे किरण कुमार ग्रांधी दिसायचे. पण 2018 मध्ये एक व्यवहार झाला, तेव्हापासून JSW ग्रुपचे पार्थ जिंदाल मॅचेस बघायला यायला लागले. हा व्यवहार होता स्टेक्सचा. JSW ग्रुपनं दिल्लीच्या टीम मधले 50% स्टेक्स घेतले. त्यानंतर दिल्लीच्या नावातलं डेअरडेव्हिल्स गेलं आणि तिथं कॅपिटल्स आलं. पण GMRने 2008ला 550 कोटींना टीम विकत घेतली होती. 2018ला टीमची व्हॅल्यू 1100 कोटी होती, म्हणजेच 50% स्टेक्सच्या बदल्यात GMRनं इन्व्हेस्टमेंटच्या दुप्पट पैसे कमवले. टीमनं ट्रॉफी न जिंकताही त्यांचे इन्व्हेस्टमेंटचे पैसे डबल झाले. आता पुढे जाऊन JSW ला उर्वरित स्टेक्स हवे असतील तर त्यांना सध्याच्या मार्केट व्हॅल्यूनुसार निम्मे पैसे भरावे लागतील. सध्या दिल्लीच्या टीमची मार्केट व्हॅल्यू 8,000 कोटी आहे, म्हणजे व्यवहार झालाच तर तो तुटेल 4,000 कोटींना. 550 कोटींचे 4,000 कोटी होऊ शकतात ते असे. आता एवढं ऐकल्यावर CVC Capitals पार्टनर्सला टीमचे स्टेक्स विकण्यात एवढा इंटरेस्ट का आहे याचा अंदाज तुम्हाला आला असेल. पण हे स्टेक्स विकत घेणाऱ्यांचं काय, त्यांना जास्त पैसे घेऊन टीम घेण्यात इंटरेस्ट कशामुळे असतोय? एकतर टीम एस्टॅब्लिश झालेली असते, प्लेयर्स ठरलेले असतात, टीमचा फॅन बेस तयार असतो आणि मार्केट व्हॅल्यू चांगली असते. साहजिकच खिशातून जाणारा आकडा मोठा वाटत असला तरी खिशात पुन्हा येणारा आकडा त्याहून मोठा असतो. जर नव्या टीमवर डाव खेळला आणि त्यांचा विषय कोची टस्कर केरळासारखा हुकला तर होणारं नुकसान जास्त असतं. पण टीम आधीच तयार असेल, एखादी ट्रॉफी खिशात असेल फ्युचर ब्राईट असेल तर डील परफेक्ट बसतंय. सगळं ठीक आहे, पण अदानींना क्रिकेटमध्ये इन्व्हेस्टमेंट का करायची? एखाद्या संघाचे सहमालक होण्यामागं त्यांचा डाव काय असेल आणि त्यातही गुजरात टायटन्सच का? तर याचंही उत्तर सिंपल आहे. IPL मध्ये टीम घेण्याचा चान्स मिस झाल्यानंतर अदानींनी वुमन्स IPL म्हणजेच WPL मध्ये टीम घेतली गुजरातची, जिला नाव दिलं गुजरात जायंट्स. अदानी ग्रुपच्या kabaddi, boxing, kho kho, legends cricket league मधल्या टीम्सची नावं आहेत गुजरात जायंट्स. त्यांनी दुबईच्या लीगमध्ये टीम घेतली आहे, तिचं नाव गल्फ जायंट्स. अदानी ग्रुपकडे सर्कल कंप्लीट करायला सगळ्यात महत्वाची गोष्ट नाहीये, ती म्हणजे पुरुषांच्या IPL मधली टीम, जी घ्यायचा चान्स त्यांना आत्ता मिळालाय. पण तरीही गुजरातच का? तर अदानी तिथले आहेत म्हणून. हे लय कॉमन उत्तर झालं. सध्याच्या घडीला गुजरात टायटन्स बद्दल जोरदार चर्चा आहे. हार्दिक टीम मध्ये नसताना ते कसा परफॉर्मन्स करतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे, त्यामुळं टीमची हाईप आहे. ज्याची टीम इंडियाचं फ्युचर म्हणून चर्चा होत असते त्या शुभमन गिलकडे गुजरातची कॅप्टन्सी आहे, त्यामुळं स्टार व्हॅल्यू आहे. गुजरातचं होम ग्राउंड जगातलं सगळ्यात मोठं क्रिकेट स्टेडियम आहे, त्यामुळं तिकीट सेल्सचे रिटर्न्स चांगले आहेत. त्यातही भारताचं क्रिकेट अंबानी कंट्रोल करतात अशी चर्चा कायम होत असते. याचं कारण म्हणजे मुंबई इंडियन्सच्या प्लेअरला मिळणारं झुकतं माप, मीडिया राईट्सवर असलेला अंबानींचा होल्ड. पण या रेसमध्ये अदानी कुठंच नव्हते. त्यांना हा डाव टाकायचा चान्स मिळाला आहे गुजरात टायटन्सच्या माध्यमातून, जिथं त्यांच्याकडे IPL मधली सक्सेसफुल टीम असेल, टीम इंडियाचं भविष्य असणारा प्लेअर असेल आणि गुजरातच्या स्पोर्ट्स आयडेंटिटीवर वर्चस्वही. सोबतच एशियातले दोन सगळ्यात श्रीमंत माणसं आपल्या लीगचा पार्ट असणं, यामुळं IPLची आणि पर्यायानं BCCIची चांदी होणार आहे. त्यामुळेच अदानींनी एखाद्या टीममधले स्टेक्स विकत घेणं हे वाटत किरकोळ असलं तरी अदानींचा डाव साधा नाही एवढं नक्की. तुम्हाला काय वाटतं, अदानी ही संधी मिळवतील का? त्यांना क्रिकेटमध्ये वर्चस्व वाढवता येईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.